तर त्यांची ओळख करून देते, त्यांचा बॅकग्राऊंडला आवाज येईल कारण मला निघायचं आहे. साड्या दाखवा काय काय ते स्वतः येत नाही. ज्यांच्याशी माझं क्लोज आहे किंवा माझं नातं आहे तिथं, तर त्यांच्या साड्या रोजचे सहा सहा सात सात
खराब झाला आणि ही साडी मला खराब होतात, त्यामुळे ही साडी वापरण्यात आलेलीच नाही.
ॲक्च्युली ब्लाउजेस खराब होतात आपले. शोल्डर बघा, कारण शोल्डर तुमचं परफेक्ट नसेल तर तुम्ही ड्रेस कधी घेतलाय?
झाले पण
एकतर मिसमॅच करून घालतात त्या किंवा घालण्यात येतच नाही. हा तर इतका छान आहे, परफेक्ट आहे, पण शोल्डरला
ते कसं माझ्या लक्षात आलं, कारण मी एक पद्मिनी कोल्हापुरीचा एक पिक्चर होता, त्याच्यामध्ये तिने
बघितलेला. व्हिडिओला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर बोरिवलीला आले, 6 वर्षापासून चाललेलं छकूच्या आईकडे यायचं. छकूला तुम्ही ऑलरेडी पाहिलेलं आहे. तर त्यांचे बरेच ड्रेसेस आणि साड्या होत्या, तर त्यांची ओळख करून देते. त्यांचा बॅकग्राऊंडला आवाज येईल कारण मला निघायचं आहे. साड्या दाखवा काय काय ते सांगा. हे त्यांचा तू हा कधीचा ड्रेस आहे तुमचा?
हा माझा ऑलमोस्ट 20 वर्षापूर्वीचा ड्रेस आहे.
बापरे, अजून सांभाळून ठेवलाय, पहिल्या होळीचा काहीतरी.
हो हो,
हा आता रिपेअर करून मुलीसाठी शिवायचा हा झाला. आणि हा छकूच्या मापाचा ब्लाऊज आहे. इकडे ही नऊवारी साडी शिवायची आहे, ब्राह्मणी.
ही नऊवारी साडी आहे.
एवढा इतकं मोठं गटोडं होणार आहे, आल्यासारखा फायदा झाला. किती त्यांना कधीच सांगते मी पाठवून द्यावं पाठवून द्यावं, काय नाही पाठवलं. येतो येतो बोलायच्या, जमलंच नाही.
जमलंच नाही.
ही एक सिल्कची साडी आहे आणि खूप सुंदर आहे. गडवाल सिल्क ना?
हो हो, ही माझी 15 वर्ष जुनी आहे.
किती वर्ष जुनी आहे? माझे हे छकूसाठी मी शिवलेला ड्रेस बघून देताय की माझे व्हिडिओ बघून देताय?
दोन्ही.
दोन्ही.
<laughs> दोन्ही.
<laughs> आणि हा कॉम्बिनेशन जबरदस्त दिसेल.
हा कॉम्बिनेशन मला मिळाला पण नव्हता कुठे.
आणि माझा एक पिवळा जो शिवला जॅकेटवाला त्यांनी पाहिलेला नाहीये, कारण मी काल परवाच टाकलाय तुम्ही तो व्हिडिओ, आणि त्यांनी मला सुचवलं असं, म्हणजे ह्या ड्रेसला ह्या कोटी जे म्हणजे जॅकेट बोलतो ना त्याची मागणी आहे आणि दिसेल उठून एकदम छानपैकी.
हो.
तर हा असा कलर आहे. ते नको वाटायला लागले, ही साडीच मी घालते 2-3दा मग शिवते.
<laughs> मला तो ड्रेस शिवायचाच नव्हता, कारण साडी खूप गोड आहे, पण वापरण्यात येत नाहीये ना, आणि मला तो खूप कलर खूप आवडतो.
<laughs> मग काय शिवायचंय, वापरण्यात येत नाही. हा नाही, कलर हा छानच दिसतोय. बऱ्याच जणांना इतका गैरसमज आहे, तुम्ही सगळ्यांच्या साड्या कशा घालताय किंवा ड्रेसेस कसे घालताय, कारण ज्यांचे मी शिवते स्वतः येत नाही. ज्यांच्याशी माझं क्लोज आहे किंवा माझं नातं आहे तिथं, तर त्यांच्या साड्या रोजचे सहा सहा सात मी ड्रेसेस शिवते, तर तेवढं तर घालणं होत नाही. आणि बाकीचं ही एक आहे त्यांची नॉर्मल अपूर्वा सिल्कमध्ये साडी येते, पण का साडीची आठवण आहे माहिती नाही, का ही साडी कोणाला द्यायची नाही, बाकी सगळे देऊन दिलेत, ही साडी काय नाही द्यायची
ही एक <chuckles> ही माझे नोकरी लागल्यानंतर पहिल्या पगारातली साडी आहे.
स्वतःच्या इन्कममधले, आणि छान दिसते.
स्वतःच्या इन्कममधले.
तर ह्याच्यावर थोडंसं त्यांना डिझायनर ब्लाऊज हवं आहे. आत्ता माझ्या लक्षात आलं मुंबईवरून माझ्याकडं पाठवण्याचं कारण एकतर फिटिंग चांगलं आहे आणि शिलाईमध्ये बरीचशी तफावत आहे. म्हणजे मी चौकशी केली त्यांना, म्हणले काय रिझन असेल, कारण खूप जण विचारतात ऑनलाईन, एकतर त्यांना वेळ नसतो आणि लेडीज लेडीज असेल ना कम्फर्टेबली बोलायला हे असतं आणि एकदा बसला ना ते आहे, आणि कुठं ना कुठं पैशाचा प्रश्न आहे.
कम्फर्टेबल बोल. हां.
डिझायनर ब्लाउजेस मुंबईला जे मी मला वाटतं जास्तीत जास्त 600 घेते लेस बीस लावून किंवा 650, त्याचे इथं 1200, एका ब्लाऊजच्या मागे 500, 5-6 शिवलं तरी 2,500-3 हजाराचा.
हो.
मला ते शिलाई जास्त घेतात त्याचं काहीही मला देणं घेणं नाही, किंवा मी कमी घेते असंही म्हणत नाही, मी जितकी मेहनत करते तितकं मला मिळतं, पण हे रिझन असू शकतात, कारण खूपदा मलाही प्रश्न पडतो का पाठवतात माझ्याकडे, तर बऱ्याच जणी मला उत्तर करेक्ट देतात की हे रिझन असेल. दुसरी एक साडी आहे,
ही एक साडी आहे. ही ह्याला
सगळ्या सिल्कच्या साड्या आहेत, भारी भारी साड्या आहेत पण, आणि त्यांनी ठेवलं पण छान.
<laughs> ही माझ्या नणंदेच्या लग्नातली साडी आहे, मी घेतलेली.
हां ओके, मग आता कंटाळा आला.
तर नाही, ह्याच्यावरचा ब्लाऊज माझा खूप खराब झाला आणि ही साडी मला खराब होतात, त्यामुळे ही साडी वापरण्यात आलेलीच नाही.
ॲक्च्युली ब्लाउजेस खराब होतात आपले,
प्युअर सिल्क आहे.
जास्त नाही, प्युअर सिल्क आहे. हां, आत्ता ह्याचं तुम्ही काय शिवायचं बोलले, ह्याचं तर ब्लाऊज शिवायचं आहे, त्याचा कोटीवाला आपला नॉर्मल ड्रेस ते आपण जॉबला जातात, ऑफिसला घालण्यात येतील, येतात म्हणजे वापरणार.
ब्लाऊज शिवायचा आहे, ह्याचा मला ड्रेस शिवायचा आहे. नॉर्मल ड्रेस. हां. हो, हो.
आणि हे म्हणजे त्यांच्या मिस्टरांनी आणलेली सासूबाईंची साडी आहे.
माझ्या सासूबाईंची साडी आहे.
थोडंसं ड्रायक्लीन केलं तेव्हा कलर ह्याच्यामध्ये उतरलं, मेन जो बेस आहे.
हो, हो, हो.
मी त्यांना म्हणले आत्ता द्या, कारण काठ खूप छान आहे, काय शिवते ते घरी गेल्यानंतर विचार करते, कारण अशा सिल्कच्या साड्या खूप महाग असतात आणि ते खराब झाले की मन खूप हे होतं, पण काहीतरी आयडिया लावूया. त्या नाही म्हणत होत्या, काठ त्यांना वापरून हवं, मग काठ वापरला, आतला कपडा दुसरा, आधी हा कपडा कसा आहे बघते गेल्यानंतर व्यवस्थित आहे की, म्हणजे शिवल्यानंतर टिकलं पण पाहिजे, शिलाईचे पैसे निघायला पाहिजे.
टिकलं पाहिजे. हां.
पण मी पाहिले तो साड्यांचे मोस्टली ड्रेसेस वापरण्यात येतातच, नाही असं साड्यांपेक्षा ते जास्त वापरण्यात येतात.
हो. ड्रेस जास्त. हां.
आणि नऊवारी त्यांनी घेतल्यावर कितीदा घातली, नेसली, घातली म्हणते, जमलं जमत नाही ॲक्च्युली, मलाही जमत नाही.
एकदाच नेसली मी. नाही ते मी <chuckles>
शिवलेलं असेल तर पटकन आपण नाडी घातलं, पदर घेतलं की चला निघा. आणि आता आहे नऊवारीची फॅशन.
हो, हो, हो.
छकू तुला काय शिवायचं नाहीये?
माझ्याकडे आता जागाच नाही उरली नवीन गोष्टीसाठी.
<laughs> हे आहे हा, बिलकुल जागा उरत नाहीये, कारण एवढे ड्रेसेस घेतो.
एवढे कपडे झाले.
बाकी एक गाऊन आहे आणि त्यांचे बरेचसे ब्लाउजेस आहेत, काही रिझनमुळे तब्येत किंवा कमी जास्त मापामध्ये फिटिंग बसल्यामुळे त्यांनी मला दाखवलं मी ह्याचं काय करू. मी आता त्यांना सांगेन, सजेशन देईन टेलरकडे जाऊन हे हे करा, पण ते शक्य वाटत नाही आहे मला, कारण माझं सांगणं मी प्रत्यक्षात त्यांनी वेअर केल्यानंतर पाहिलं काय कमी आहे ते दिसलं, मी म्हणले मी रिपेअर करून देते, थोडासा वेळ लागेल मला. आणि हा वन पीस आहे चांगला घेतला आहे, पण ह्याच्यात पण गळा शोल्डर जास्त आहे तुमचं, त्यामुळे गळा बंद आहे आणि गळा बंद दिवसभर आपण ऑफिसला घालूच शकत नाही. स्टँड का हां, आणि कॉटन असेल तर ठीक आहे, कॉटनमध्ये पण गळा बंद असेल ना तरी तो व्यवस्थित बसला पाहिजे.
गरम होतं. हो.
तुम्ही कधीही शिवताना किंवा रेडीमेड ड्रेस घेताना शोल्डर बघा, कारण शोल्डर तुमचं परफेक्ट नसेल तर तुम्ही ड्रेस कधी घेतलाय
झाले 1500.
आणि घातलाच नाही. हे बघा, हे आता हे असं तुम्ही घरी बोलवा मला <laughs> 5-6 जणी
<laughs> हां, म्हणजे एकदाच घातला, पण ते खूप सफोकेशन होतं त्याच्यात.
असं नाही नाही, मी पण बघितलं, त्या सांगत होत्या तेव्हा समजत नव्हतं, म्हणले तुम्ही वेअर करून दाखवा मला. मी एकासाठी कधीही येत नाही. आता नाही म्हणलं तरी 10-15 तरी ह्यांचे ड्रेसेस होतील सगळे मिळून, किंवा 10 तरी होतील. अजून तिघी चौघींना भेटले. म्हणजे मी अगर बोरिवली, अंधेरी, कल्याण, ठाणा असं आले, सकाळी येऊन संध्याकाळी गेले, कमीत कमी मी 4-5 जणींना भेटते, एका ठिकाणीच बोलवते. आता इथं मी कोणाला बोलवलं नाही, मी सगळं काम करूनच आलेले. म्हणजे मला ते परवडतं. म्हणजे बाकी माझे काही इव्हेंट असतील, काय कार्यक्रम असतील तर येता जाता असं घेते, पण तेवढं पाहिजे. एक ड्रेससाठी मलाही वेळ मिळणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे की किती ट्रॅव्हलिंग करावं लागतं.
नाही, बरोबर.
पण असे असतील तर येते. आधी मी टाळायची, पण आता आठवड्यातून 2-3दा येते. सकाळी येणं, सगळ्यांचे ड्रेसेस घेणं, तेवढ्याच वेळात परत सकाळी निघून जाणं. मटेरियलसाठी खास मी कधीही येत नाही मार्केटिंगसाठी, कारण माझे फिक्स बांधलेले दुकान आहे. ह्यांना मी विचारलं, बोरिवलीला आहेत थोडेफार, मी काल मार्केटिंग जाऊन आले, त्यांनी सुचवलं मला, पण मी कंटाळा केला. म्हणजे नको यार, आता जाणार परत घेणार, ओझं उचलून कुठं घेऊन जाऊ, जे आधीपासून आहे ते आहेत. कसं आहे, मी ज्यांच्याकडून घेते ना, भले पैशाचं 1-2 रुपये जास्त असतील, पण काही डोक्याला कटकट नाही.
हं,
जे घरपोच पाठवतात आणि कपड्यामध्ये काही फसगत होत नाही.
हं.
आपण नवीन ठिकाणी गेलं आणि तुमच्यासारखे कोणी ऑर्डर दिलं, पहिलंच अगर मी बनवलं, एकदा एक दोनदा असं झालं, दिसायला सेम कपडा सगळा मी तर चेक करून बघणार आहे, पण त्यांनी एकदा धुण्यात तो खराब झाला. मी परत त्यांना पाठवलं, पण त्यांच्या मनात ते बसून गेलं.
हां.
पण मी त्यांना क्लिअर केलं, त्यांनी विश्वास ठेवला.
बसून राहिलं. हां.
मग त्यामुळे मी रिस्क घ्यायलाच जात नाही. मला बरेच जण बोलतात की आमच्याकडे हा कपडा स्वस्त आहे, आमच्याकडे हे कपडा स्वस्त आहे, पण म्हणले नाही, कानाला खडा, आपण ते नाही करायचं, कारण पैसे सगळ्यांचेच जातात.
नाही. हां.
आणि हे ब्लाउजेस आहेत, डिझाईनचे शिवलेले आहेत. शोल्डरमुळे फक्त त्यांना प्रॉब्लेम झाले. ब्लाउजेस खूप छान आहेत, पण त्यामुळं काय झालं, एकतर मिसमॅच करून घालतात त्या, किंवा घालण्यात येतच नाही. हा तर इतका छान आहे, परफेक्ट आहे, पण शोल्डरला झालं. त्या बोलतात मला समजत नाहीये नक्की काय झालं. फिटिंग चांगलं आहे, टेलरांकडे गेल्यावर टेलर बोलणार फिटिंग चांगलं आहे, पण जेंट्स टेलर असेल की आपण थोडंसं त्यांच्या पुढे वेअर करून असं दाखवायला थोडंसं म्हणजे नको वाटतं. आणि एकदा शिवलं ना, माझंही असं आहे, मी एवढं लक्ष देऊन शिवल्यावर काय कटकट होते सारखी सारखी, म्हणजे होऊ शकतं. कारण एकतर आपण बंद गळ्याचे वापरत नाहीत, किंवा जी डिझाईन आपण कधीच घातलेली ना, असे डायरेक्ट डिझायनर ब्लाऊज कधीही शिवायला देऊ नका नवीन डिझाईनमध्ये. मी तुम्हाला सांगते, एक साधं ट्राय करा, कारण आपण ओपन गोल गळ्याचे घालतो, आत्ता हे सगळं बंद गळ्याचं ते डिझाईन, पण एक कॉटनमध्ये कुठला तरी शिवून घ्या, जो खराब झाला तरी काय वाटणार नाही. एक तरी साडी मागातली, त्याला इतकं किती शिलाई दिलेली,
750.
750 800 पकडा आणि ब्लाऊज गेला. आणि मग साडीवर मॅचिंग नसेल तर कुठलं तर मॅच केलं की आपणाला ते मनात बसतं, तर ते बोलतात नुकसानच आहे. त्यामुळे ना तुम्ही ह्या गोष्टी करताना बंद गळ्याच्या नॉर्मल साधं एक हे शिवून बघा किंवा त्यांना सांगा की माझं शोल्डर असं. आता ह्यांचा हा ड्रेस जो आहे तो टाईट झाला होता, त्या सांगितले असतं तर कदाचित त्यांच्या लक्षात आलं असतं. तर हे सगळं रिपेअर करून देते. हा तर खूप छान आहे, म्हणजे खणाच आहे.
हं.
मग हा घातलाच नाही.
नाही, तो टाईटच होतोय त्या साडीवरचा.
हां,
साडी पण नॉर्मल रेशीम रेशीम आहे.
रेशीम आहे ॲक्च्युली, म्हणजे माप 36चा आहे, ब्लाऊज शिवलाय 34चा, बाकी काही नाही, फिटिंग व्यवस्थित आहे. तुम्ही सांगितलंच नाही त्यांना.
मी सांगून आली, पण ते म्हणतात की नाही बरोबर आहे, तुम्ही मला जे मेजरमेंट दिलं त्याच्याप्रमाणेच.
अरे हा बोल, निघतोय. हां, जायचं आहे, ट्रेन आहे. मेजरमेंट जे दिले त्याच मेजरमेंटने शिवलं, पण कधी कधी कपड्यामध्ये फरक असू शकतो. हां, जायचंय जायचंय. आता आम्हाला ट्रेन पकडायचे. हे सगळे डबीला किंवा मी स्वतः वेअर करून दाखवेन तुम्हाला हे ड्रेसेस, कारण थोडेसे वेगळे पॅटर्न, ऑफिस वाईज सिम्पल साधे असे पॅटर्न शिवणार आहे. आणि जो येल्लो कलरचा सिल्कच्या साडीचा माझा मरून बॉर्डरचा शिवलेला आहे ना, तो पॅटर्न सगळ्यांना आवडला आणि नेमकं त्यांनी तेच पॅटर्न निवडलं. मी फक्त नकळतपणे त्यांना फोटो दाखवले. मला वाटतं ते डिझाईन फेमस होईल आता. सहज शिवलेला होता तोही, की तुम्ही सांगताय ना तसं तर कलर कॉम्बिनेशन कोटी ह्याच्यापेक्षा म्हणजे बघूया, पण तो मलाही डिझाईन आवडायचा.
हां, कोटी आणि हां. हां.
पण ते
ते कसं माझ्या लक्षात आलं, कारण मी एक पद्मिनी कोल्हापुरीचा एक पिक्चर होता, त्याच्यामध्ये तिने प्लेन ड्रेस घातला होता सॅटेनचा आणि त्याच्यावरती त्याची कोटी घातली होती.
बघितलेलं. हां, पिक्चर बघा जुने आणि आयडिया द्या असे मला, तुम्ही आयडिया द्या मला सुचेल तर
<laughs> त्यामुळे त्याच्यावरून मला ते आठवलं की म्हणजे आपण असं करू शकतो, पदराचं कोटी करू शकतो.
करू शकतो. छकूचा ड्रेस शिवून पण 4 वर्ष झाला.
हो, बहुतेक.
हां, 4 वर्षापासून येते मी यांच्याकडे. हे असं आहे, आपलं आपलं असलं की असं होतंय. चालेल, चला, खूप छान वाटलं.
छान.
आता ड्रेसेस वेळ मग मला असं समाधान वाटतं, माझा आलेला वेळ वाया नाही गेला, नाहीतर माझा वेळ वाया जाणं म्हणजे खूप कठीण आहे, तुम्हाला कळतं.
<laughs>
तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. रिप्लाय देतील व्हिडिओच्या खाली कमेंट करून, किंवा ड्रेसेस वेअर करतील तेव्हा फोटो तरी पाठवा, कारण माझंच असं विदाऊट प्लॅनिंग आले, न सांगता आले मी डायरेक्ट.
हो, हो, नक्की, नक्की.
आता आले बोरिवलीला, तर चला भेटून जाऊया. आणि मी म्हणले आता काढून द्या तुम्ही सगळं, तर दिलेत चांगली बॅग पण दिलेत मोठी. बॅगेसोबत आम्ही चाललोय बोईसरला, त्यांची बॅग मी. आणि वाटलं तर साड्या तिकडेच. चकू कोण गेले ना ड्रेसेस?
दोनाला पाठवायचे.
हा,
हा, डिलिव्हरी वालेच बनवणार.
आम्ही घेऊन जातो, आम्ही डिलिव्हरी देत नाही, आम्ही कुरिअरने पाठवतो.
चालेल, चला. ए चले बा. व्हिडिओ संपवला, पण एक गोष्ट सांगायची होती. आम्ही बोरिवलीवरून 4ची लोकल पकडली, जी चर्चगेटवरून निघते आणि रविवार होता. फर्स्ट क्लासचा हा डब्बा आहे, त्यामुळं तुम्हाला जास्त कोणी दिसत नाही इथे, नाहीतर वर्किंगला हेही भरलेलं असतं. आणि सेकंड डब्बामध्ये रविवारच्या दिवशीसुद्धा चढू शकत नाही, इतकी भरमसाठ गर्दी असते. हातात काही सामान असेल तर नॉर्मल सेकंड क्लासने तुम्ही प्रवासच करू शकत नाही, जेमतेम तुम्ही येऊ शकता. आणि बोईसरला आल्यानंतरची तुम्हाला गर्दी दाखवते, इतकी भरमसाठ गर्दी असते. रविवारी असं असतं तर वर्किंग डेला काय असत असेल तुम्ही विचार करा. खरंच सांगते, ज्या जॉब करतात ना त्यांना सॅल्यूट आहे.